नमस्कार मंडळी, तर बघा आता आमच्याकडे दिंडी येणार आहे. तर मिक्स डाळ आमटी करणार आहे. याच्यामध्ये काय काय टाकलंय? आलं लसूण पेस्ट आहे, कढीपत्ता आहे, काय काय अजून?
कांदा, खोबरं, कोथिंबीर.
कांदा, खोबरं, काळा मसाला.
काळ वाटण आहे.
खूप मस्त वास येऊ राहिला बरं का. भारी होणार आहे आमटी दिंडीची.
हे सगळं दाखवा ना इकडे. इकडे काय करता हे पण दाखवा.
तर हे बघा मसाले मस्त किती काय काय मसाले बघा. काळा मसाला आहे, धना पावडर आहे, लाल आहे, हा
मी सांगू का? धना जिरा पावडर आहे, काळा मसाला आहे, अंबारी मिरची पावडर आहे, हळद आहे, हिंग आहे, बस.
तेजपत्ता आहे, शेंगदाणे आहे, तांदूळ आहे, घरचा मसाला आहे, दारचा पण आहे दुकानातला.
घरचा मसाला आहे, पण आहे.
हा हे बघा खलबत्ता बघा किती भारी आहे.
युट्यूबला व्हिडिओ गेली तुमची आता.
असा खलबत्ता नक्की वापरा सगळ्यांनी. किती भारी आयडिया आहे बघा या ताईंची. नमस्कार मंडळी, तर आमच्या इथं आज दिंडी येणार आहे. तर दिंडीसाठी स्वयंपाक चालला आहे. तर हे बघा हे आचारी दादा आहे. तर मस्त अशी आमटीची तयारी आहे. बघा किती छान वास येतो इथं मस्त. आलं लसूण पेस्ट आहे, काळा मसाला आहे, त्याच्यानंतर हिंग आहे, कढीपत्ता आहे, कोथिंबीर आहे, सगळं वाटण परतू राहिलं आहे. कोथिंबीर पण आहे. हे बघा हे काळा मसाला वगैरे, घरचा मसाला, धना पावडर सगळं आहे, तांदूळ वगैरे, कढी तेजपत्ता. आणि इथं देवीचं मंदिर पण आहे बरं का तुम्ही. आणि हे बघा हे मंदिर आहे रेणुका माताचं. तर सगळ्यांनी दर्शन घ्या. आणि इथं यांचं मंदिर पण आहे आणि इथंच दिंडी येणार आहे बरं का.
पण मग शेंगदाणे नाही होणार.
देवीच्या समोर असं त्रिशूल असतो.
ए तुमच्या या चपला ठेवा ना का कुठं?
तर हे बघा या मावशी ना बघा नवीन खलबत्ता आहे बरं का. तर याची कंपनी फक्त आमच्याच इथं आहे नाशिकला.
80 सत्त्याण्णव नको, 80.
तर ज्याला पाहिजे असेल त्यांनी कमेंटमध्ये ना रे मला कमेंट करा, म्हणजे मी तो तुम्हाला पाठवून देईन. बघा किती छान आहे मावशी कुठं आहे बघा खलबत्त्यामध्ये. बघा किती छान झालंय, मस्त दिसतंय, भारी वास येतोय.
तरी वास यायला.
आणि हे नवीन पद्धतीचं मस्त मस्त पद्धतीची डाळ करताय बरं का. डाळ शिजून घेतली, उकळून घेतली आणि मग आता त्या मसाल्यामध्ये टाकणार आहे. आपल्याला पण म्हणजे पद्धत कळाली, असं वरण आपण करायचं मस्त.
फोन आलता चिंचोली फाट्याच्या पुढे.
हे बघा पाणी टाकलंय, मस्त अशी डाळ झाली.
तरी काढली हे पण दाखवा.
त्यांनी तरी पण काढून ठेवली बरं का, नंतर टाकायची तरी, कोथिंबीर तरी नंतर टाकायची.
थोडी वाढव ना, काय पेले मग थोडी वाढव ना.
हे बघा मंडळी, आम्ही आता दिंडीला घ्यायला आलो आहे. या सगळ्या बाया आम्ही दिंडीला घ्यायला आलो. असं दिंडीला आडवं यावं लागतं ना न्यायला. तर हे बघा, ही दिंडी आली आहे. काय माहिती.
आलो नाही.
हे बघा, मस्त तुळस घेतली डोक्यावर
बाजूची वाटली ती दुसरी नेली ती दिंडी.
यांनी.
म्हटलं हे का रस्ता ओलांडून गेले. काय हे नका तिकडं बघ. आणि मग ना मग हिची गाडी दिसली.
हा हा, व्हिडिओ व्हिडिओ ब्लॉ मोठा ते आपलंच आहे ना? हा, हे बघा, हा रथ आहे, आता येतोय हा. आम्ही टोल नाक्याजवळ आहे बरं का इथं. हे बघा, हा भात आहे मस्त असा आणि हा ठेचा आहे मस्त. आणि हे तुम्हाला मागाशी दाखवलं ना मी सगळं मिक्स डाळीचं कसं परतवलं, काय सगळं काय काय मसाला टाकला. तर खूप छान स्वयंपाकाचा वास येतोय. सगळ्यांनी जेवण करायला या. हे आमच्या आहे ना देवीच्या पुजारी आहे शोभाबाई. खूप देवीची मनापासून पूजा करतात त्या.
हा, ते आपला व्हिडिओ आला नव्हत्या ना.
रोजचं आंघोळ वगैरे घालता देवीला, सगळं आवरत्या सगळं देवीचं.
अगं ते बोलत होते माझ्या. तिकडे नव्हत्या आल्या, व्हिडिओ काढताय त्या.
हा.
काय वेगळं का?
नाही नाही, देवीच्या पुजारी बा असं. आणि या देवीची पूजा करता बरं का त्या. आंघोळ वगैरे सगळी इथे साफसफाई सगळं हेच करते. ठीक आहे.
काळा आला फोटो.
नाही नाही.
लाईट लावू का अजून एक?
है ना.
त्या काय गेले पत्रे वाढायला.
नैवेद्य ठेवा, नैवेद्य. मस्त असे लिंब कापले डाळीबरोबर, काळ्या मसाल्याच्या डाळीबरोबर.
हा, त्यांना दे, यांना दे.
थांब बरं का.
भात आलेला आहे, भात आलेला आहे. त्याचा नाही आला, त्याचा.
हा, बोला ना भाऊ. ही काय इथं? हा, ही काय इथं मंदिरापाशी जेवायला बस.
पोळी घ्या इकडं.
हा हा, पोळी.
हा.
निवांत जेव्हा काय नाही करू.
आपण दिंडी चिरडीत जाऊ जेवण करू आपण. ते छकुली
काय आणायचं?
कांद्याचे ते कापले.
नाही नाही, दमा दमाने आलो, दमाने आलो.
तुम्ही सारखं डॉक्टर लावून धरला माहिती का? त्याला दोनदा बोललो दमाने घे.
नाही, दमाने आलो.
यांना बी घे. काय त्याच्या वाढा.
मला काही माहिती नाही.
हा, यांना घे.
हा, भाजी आली, आली.
युट्यूबला म्हणते त्या.
यांना सिन्नरची ओळख सांगितली आमची सगळे नातेवाईक सिन्नरला राहतात.
थोडी वाढ वाढा, थोडी वाढ. हा, आले आले आले.
नाही, भात नाही. पोळ्या काय वाढून राहिले? हाय पोळ्या.
पोळ्या आहे का बाई घेते बाई?
आहे आहे आहे, त्याच्यात पोळ्या आहे. चांगले झालं का स्वयंपाक?
हा, व्यवस्थित. एकदम मस्त.
डाळ बीळ मस्त वास येत होता बाहेर.
पोळ्या वाढ.
एक इथे दिली, एक तिथे दिली, भाजीची एक इकडे, एक तिकडे.
मस्त असं जेवण. यांना उपवास आहे का? हा का? खिचडी आणि राजगिऱ्याचा लाडू. सगळ्यांचं मस्त जेवण चालू आहे. मिक्स डाळीची आमटी, भात, चपाती, लिंबू, कांदा आणि सोनपापडी.
बाबा तर नाही मानितो वहिनी दिलं तर त्या माणसाला काय.
हे माझी मैत्रिणी गीतेताई, सिस्टर आहे बरं का त्या दवाखान्यामध्ये सिस्टर. सगळे सेवा करते दिंडीच्या लोकांची. दिंडीचे लोक म्हणजे देवच.
मी आहे
अतिथी देवो भव.